नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. एक जानेवारी प्रोमोमध्ये अधिपती काय अक्षराला विसरत नाही याने भुवनेश्वरीचा खूप जळफळाट होतो. त्या चारुहास तिला तिची लायकी दाखवत म्हणतो, तू कितीही प्रयत्न कर पण अक्षरापासून अधिपती कधी बाजूला होणार नाही. त्या दोघांचं खरं प्रेम आहे. भुवनेश्वरी म्हणते, आमचं पण तुमच्यावर खरंच प्रेम होतं. चारुहास म्हणतो, तुझं खरं प्रेम, तू कोणावर खरं प्रेम करू शकतेस का? अगं खरं प्रेम काय असतं हे तुला माहिती तरी का? पण तुला काय कळणार, त्यासाठी शिक्षण लागतं. अडाणी कुठली मोलकरीण म्हणून ह्या घरात आलीस आणि डावपेच करून ह्या घराची मालकीण व्हायचा प्रयत्न केला. पण माझी सून, ह्या सूर्यवंशी घराण्याची सून, ती मात्र शिकलेली. तुझे सगळे डावपेच तिने उधळून लावले आणि तुझं माझ्याशी लग्न पण नाही होऊ दिलं. आणि एक लक्षात ठेव, जसे डावपेच उधळून लावले ना तशी एक दिवस ती तुला ह्या घरातून उधळून लावेल आणि ते पण अधिपतीसमोर. भुवनेश्वरी म्हणते, विसरा मग, तो दिवस कधीच उगवणार नाही आणि तुमच्या इच्छा मी कधीच पूर्ण होऊ देणार नाही. आता राहता राहिला प्रश्न तुमच्या सुनबाईचा. त्यांनी आम्हाला लय ऐकवले, त्यामुळे आम्ही आता थंड बसणार नाही, त्यांना त्यांची लायकी दाखवून देणार. इकडे ओंक्या अधिपतीला समजावतो आणि म्हणतो, नवरा बायकोचे भांडण झाले ना कधी पण माघार नवऱ्यालाच घ्यावी लागते. म्हणव त्यांना वहिनीला परत घरी घेऊन ये. आता तो बरंच समजावतो. अधिपतीच्या डोळ्यात पाणी येतं. ओंक्या म्हणतो, त्यांनी तुला खूप फोन केले, कळतंय का तुला? त्या तुझ्याशिवाय राहू शकत नाही. आता सोड सगळं आणि ये त्यांना घरी घेऊन. दुर्गे अक्षराला बरंच काय बोलते आणि अधिपतीचा फोन पण लागत नाही. आता अक्षराला संशय येतो आणि ती स्वतःला म्हणते, आता तर अधिपतीशी बोललंच पाहिजे. ओंक्या म्हणतो, भावा जा आणि वहिनीला घरी घेऊन ये. आता होणार मोठा धमाका. असे जाऊन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.